जय श्रीराम मित्रांनो. तर आज ऊन लय जास्त होतं. सूर्यदादा तर आपलं ब्राईटनेस कमी करत नाही, म्हणून मी आपल्याच डोक्याला कवर घालून घेतलो हो, म्हणजे टोपी हो. <laughs> तुम्हाला काय वाटलं? रस्त्यात लिकेज एक झालतं, त्याला बघून मला असं वाटलं जणू काय मी ॲमेझॉन जंगलमध्ये जात आहे असं वाटत होतं मला. पाना घेतलो आणि निघालो. आपली भीमामाई एक तुडुंब भरून वाहत होती. उजनी दहा उजनी धरणाचं पाणी येत होतं ना, मग तिथं गेलो आणि काठी काढायला सुरुवात केलो. ही काठी बघा, पाणी जाऊ नये म्हणून मी ते काठी बुच बंद केल केलो होतो. लय वैताग आलो हो, निघता निघाना. मग का बाहेरून ठोका मारला की दोन तीन, तिसऱ्या ठोक्याला बाहेरच निघालं ते. मग तुमच्याकडं आहे का अशी पद्धत पाणी भरायला गडगी पाईपमध्ये? दुसऱ्याच्या मोटरला पाईप लावायचा आणि आपलं पाईप भरून घ्यायचं. दक्षिण सोलापूर आणि मंगळवेढा तालु तालुक्याच्या सीमेवर स्थित श्री मातृलिंग या बाप्पाचे मंदिर आहे. इथं म्हणतात ना, फुक फुक के कदम रखना होगा, तसंच आहे इथं काम. फुक फुक के रखना पडेगा, नहीं तो केबल हमें गिफ्ट दे देगा, बरोबर ना? तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.